काही कामं अशी असतात जी दररोज केली तरीही कमी पडतात, त्यातूनच आहे डस्टिंग. आता नवरात्रीच्या वेळेमध्येच मी संपूर्ण घर आवरून वगैरे घेतलं होतं, पण बघा ना, पंधरा वीस दिवसामध्येच घरामध्ये डस्ट जिकडं तिकडं दिसायला लागलेली होती आणि लवकरच दिवाळी आहे म्हणून वरचं वरचं केव्हा ना थोडीफार डस्टिंग करून घ्यावी म्हटलं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यापासून आहे ना फॅन क्लीन कसं करायचं हे सांगितलं होतं, हा झाडू वापरून. पण तो तर काही एवढा परफेक्ट झाला नाही, पण जाळे वगैरे जे होते ना उंच उंच ते मात्र खूप इझिली निघून गेलेले होते. त्यामुळे ते मला प्रोडक्ट ना एका जाळे काढण्याच्या हिशोबाने खूपच उत्तम वाटलं. त्यानंतर म्हटलं आता काढलंयच आवरायला तर हॉलमध्ये एवढा काही पसारा नाही, म्हटलं ठीक आहे लागल्या हाती आता सगळं हॉलही क्लीन करून घ्या म्हणून लागल्या हाती जे काही माझं हे शोकेश आहे यालाही क्लीन करून घ्यायचं होतं. याच्यावर कसं आहे माहिती का, काहीही वस्तू प्रथम मी घेतली का जी हा-, त्याच्यासाठी चांगली नसते वगैरे, त्याच्या हातात न घे आणि वरती ठेव, काही इकडून तिकडून आलं की त्याला खाली भेटेल या धाकाने वरती ठेव. काहीही झालं की आमचं फक्त इथं कोंबाकोंब चाललेली असते आणि त्यामुळे इथे इतका जास्त पसारा होतो, खूप जास्त पसारा होतो. अगदी दोन तीन दिवसामध्येच हे गच्च भरून जातं. आज तर मी डिसाईड केलेलंच होतं की आज आहे ना मी हे सगळं डिक्लटर करेल आणि प्रयत्न करेल की याच्यानंतर हा जो कोपरा आहे ना, हा शोकेसचा, यामध्ये ना अजिबात असा केर कचरा मी स्टोअर करून ठेवणार नाही. I think केर कचरा नाहीये, पण जे काही आहे ना ते इथं नाही ठेवायचं, त्याची त्याची जी जागा आहे त्या ठिकाणी ठेवूयात. म्हणून मग हे क्लीन करायलाच काढलेलं होतं आणि लागल्या हाती डिक्लटरिंगचं सुद्धा काम चालू होतं. आणि तसं पण आता दिवाळी लवकरच आलेली आहे, आता डेकोरेशन वगैरे पण करावं लागेल. म्हटलं जो काही फाफट पसारा आहे तो मी पूर्णपणे काढून टाकला. ते असतात ना काही वस्तू अशा असतात ज्यांच्याशी आपण काही काम तर नसतं, पण बस एक अटॅचमेंट असती, एक आठवण असती, एक इमोशन असतात, म्हणून आपण ते घरामध्ये स्टोअर करतो. अशा घरामध्ये खूप वस्तू आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल सुद्धा. आता त्या वस्तूंचा आज मला आहे ना मनावर दगड ठेवून त्यांना आज डिस्कार्ड करायचं होतं. तर इकडच्या सेक्शनमध्ये काही नाही आहे ज्याच्यात माझं इतकं जीव गुंतलेला असेल असं, पण अ, प्रथमची जी काही वस्तू आहेत ना त्यामध्ये माझा खूप जास्त जीव गुंतलेला आहे, ते तुम्हाला सांगेलच पुढे.
मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी एक अर्बन वाईबचं किचन क्लीनर मागवलं होतं म्हणून. तर इफेक्टिव्ह तर आहे बऱ्यापैकी आणि बऱ्याच दिवस हे मला गेलं पण. तर हे ऑर्डर करून मला कमीत कमी तीन ते चार महिने झालेत आणि हा एक प्रोडक्ट आहे ना, एक ॲडिक्टिव्ह प्रोडक्टमधून कन्सिडर करते मी. दररोज स्वयंपाक करताना जे काही तेलकट आणि चिकट डाग पडतात ना, ते हे खूप इझिली काढून घेतं आणि आपल्याला दररोज दररोज किचन ओटा घासण्याचं सुद्धा टेन्शन राहत नाही. म्हणून माझ्या मते तुम्ही हे एक बेस्ट परचेस आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. बरं असो, तर बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे हे मोबाईलचे जे बॉक्सेस आहेत ना, हे पडलेले होते. आता यांना डेकोर वगैरे काही केलं नाही मी, कारण की आता डेकोर करून पण ते काही दिवसानंतर फेकण्यातच येणार आहे. म्हटलं जोपर्यंत चालतील तोपर्यंत वापरून घेऊयात. तर यांचा वापर मी ॲज आहे ना माझ्या जे काही ऑर्गनायझर्स म्हणून असतात ना त्यासाठी केलंय. माझे ना हे असे मेकअप ब्रशेस, लिपस्टिक आणि जे बारीक बारीक वस्तू असतात ना, ते कुठेही पडलेले असतात मेकअपच्या याच्यामध्ये. माझा एकच बॉक्स आहे, तर त्यामध्ये हा कुठेही पडलेला असायचा, त्यामुळे मी यांना थोडंसं ऑर्गनाईज वगैरे करून घेतलं. आणि एक सेक्शन जो आहे ना, तर त्यामध्ये मी सगळ्या ज्या प्रथमच्या ज्या औषधी आहेत त्या ठेवलेल्या आहे. तर अशा प्रकारे मी सर्व हा जो सेक्शन आहे ना क्लीन करून घेतला. आता डिक्लटरिंग करताना आहे ना मला यामध्ये ना ही अशा प्रकारची बॉटल सापडली होती. ही तेलाची बॉटल होती. त्याचा मी वरचा जो कॅप आहे ना तो काढून घेतला. स्वच्छ धुवून वगैरे याला मी एक प्लांटर सारखं यूज केलंय. यामध्ये मी काही ज्या मनी प्लांटच्या कटिंग्स आहेत त्या लावलेल्या आहेत आणि खरंच हे खूप सुंदर दिसत होतं. एकदम कमी जागेमध्ये हे प्लांटर ऍड झालं होतं आणि छान वाटत होतं. चला हळूहळू किंवा ना माझ्या घरामध्ये आता प्लांट्स वाढायला लागलेले आहे. पहिले फक्त किचनमध्ये होतं, आता हॉलमध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे यांच्याकडे अशी स्पेशल केअर करण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यांची ग्रोथही खूप स्लो आहे, त्यामुळं खूप वारंवार यांना चेंज करायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणजे खूप एक तुम्ही जर एखादं प्लांट शोधत असाल ना, तुमच्याकडे जास्त वेळ नसेल आणि तुम्हाला प्लांट सुद्धा हवेत घरामध्ये, तर मी तर स्ट्रॉंगली सजेस्ट करेल की तुम्ही हे मनी प्लांट नक्कीच ट्राय करू शकतात. बरं आता यानंतर आहे ना माझा जो शोकेश आहे तो तर सगळा क्लीन झाला. त्यानंतर आलती सगळ्यात अवघड आणि मन दुखवणारं सेक्शन, ते म्हणजे प्रथमची खेळणी. आता बरेच जण मला म्हणतील की आता खेळणीच तर आहे फक्त, काय एवढं मोठं टेन्शन. पण माझं कसं आहे माहिती का, मला प्रत्येक गोष्टीमध्ये ना अटॅचमेंट खूप जास्त होते. मग ती व्यक्ती असो किंवा वस्तू असो, आपण कितीही वाईट वागलं, कितीही वाईट कंडिशनमध्ये असली तरीही सुद्धा मला त्या व्यक्ती किंवा वस्तूशी खूप जास्त अटॅचमेंट असते आणि एकाएकी ती मला अजिबात सोडता येत नाही. तर ही जी खेळणी आहेत ना, ही दोन वर्षापासून साठवलेली खेळणी, जी मी प्रथम म्हणजे प्रथम झाला ना तेव्हापासूनची ही खेळणी आहे. आणि मी बरीचशी खेळणी आहे जी तुटलेली आहे, पण तरी सुद्धा मी घरामध्ये स्टोअर केलेली आहे दुसऱ्या याच्यामध्ये. पण अशी बरीच खेळणी होती, पण आता यामध्ये इतकी खेळणी होती जी की तुटलेल्या अवस्थेत होती. म्हटलं आज यांना काढूनच टाकावं लागेल. आता किती दिवस हा पसारा घरात ठेवा, शेवटी घरामध्ये पण नवीन जागा व्हायला पाहिजे. आणि तो त्याच्याने खेळत सुद्धा नव्हता आणि बरीचशी खेळणी तुटलेली होती, म्हणून ही सगळी मी वेगवेगळी करून घेतली. डिक्लटरिंग झाल्यानंतर बरीचशी जागा झालेली होती आणि हा इकडचा कचरा बघा, इतकं होऊपर्यंत माझं अजूनही मन होत नव्हतं की हे मला फेकावेत म्हणून, कारण की प्रत्येक खेळण्यासोबत एक आठवण होती. कोणी त्याच्या बाबांनी आणलेले, कोणी त्याच्या आजीने आणलेले, कोणी त्याच्या नानीने आणले, कोणी नानानी, कोणी मावशीनी, कोणी मी. मी आणलेली तर एवढं काही मॅटर नाही करत, पण बाकीच्यांनी आणलेले खेळणी असतात ना, जसे की कपडे झाले, खेळणी झाली, त्याच्यासाठी काहीही वस्तू झाली, मला त्याबद्दल खूप जास्त अटॅचमेंट असतं आणि ते इतक्या सहजासहजी मला अजिबात टाकता येत नाही. माझं मनच होत नाही अजिबात. कशी तरी खेळण्यांची विल्हेवाट लावली. त्यानंतर आहे ना लगेचच मी हे काम घेतलं होतं. प्रथमची आता हाईटही थोडी वाढली होती, त्यामुळे आता ही जी काही चेअर आहे ना याला मला थोडीशी उंच करून घ्यायची होती. तर ही जी चेअर आहे ना ती मोठी होते, छोटी होते, आपल्या गरजेनुसार याची हाईट ॲडजस्ट करता येते. तर आता बऱ्याच दिवसापासून, आता कमीत कमी आता दीड महिन्यानंतर प्रथम दोन वर्षाचा होऊन जाईल, त्यामुळं म्हटलं आता याची हाईट सुद्धा आपण वाढवून घेऊयात. तर म्हणूनच हे आता मी काढून घेतलेलं होतं. प्रथमच्या पहिल्या बर्थडेला हे गिफ्ट आलेली होती त्याला त्याच्या मावशीकडून. तर ही चेअरची क्वालिटी खूप छान आली बरं का. याची क्वालिटी तर उत्तम आहे, सोबतच याची हाईट सुद्धा ॲडजस्ट करता येते, ज्यामुळे ना हे एक अगदी लहान बाळ असलं सहा महिन्यापासून तर कमीत कमी पाच वर्षाच्या मुलांपर्यंत हे तुम्ही वापरू शकतात. इतकी छान क्वालिटी आहे या चेअरची. आणि महत्त्वाचं म्हणजे ना माझ्या मुलाला आजकाल ही चेअर इतकी जास्त आवडते, तो दररोज याच्यावर बसून जेवण करतो. लिटरली त्याला जर भूक लागली ना तो मला म्हणतो खुर्ची, किंवा मला मग त्याच्या चेअरपाशी घेऊन जातो. त्यावरून मला कळून जातं की याला आता भूक लागलेली आहे. आणि ब्रँडचं बघायला गेलं तर ही लवलॅब ब्रँडची आहे. तर मला त्यावेळेस ही तीन का साडेतीन हजार रुपयापर्यंत बसलेली होती. क्वालिटी खूप उत्तम आहे. तुम्ही जर एका फिडिंग चेअरसाठी जर सर्च करत असाल ना तर मी तुम्हाला हायली सजेस्ट करेल की लवलॅबची ही जी चेअर आहे ना तुम्ही नक्कीच चेकआउट करा. मी मागील एक वर्षापासून कंटिन्युअसली याला वापरते आणि मला यामध्ये अजिबात काही प्रॉब्लेम आला नाही. खूप कन्व्हिनियंट सुद्धा आहे. सर्वात महत्त्वाचं, हे काही ब्रँड कोलॅबरेशन अजिबात नाहीये. मी माझा पर्सनल अनुभवनी तुम्हाला शेअर करते की हा बाबा ही क्वालिटी छान आहे. तुमच्या लहान मुलांसाठी जर घ्यायच्या विचारात असेल ना तर नक्कीच घेऊ शकतात. एवढे सगळे कामं आवरेपर्यंत आहे ना मला इथे चार वाजूनच गेले होते. मी दुपारच्या एक वाजता कामाला लागले होते आणि एक्झॅक्ट तीन तासामध्ये हे मी सगळं आवरून घेतलं. आता बऱ्याच वेळेस मला उठावं बसावं लागलं, कारण की प्रथमही असतो माझ्या मागे, त्यामुळे बऱ्याच वेळामधून आहे ना मला छोटे छोटे असे गॅप घ्यावे लागतात. त्यानंतर मग व्यवस्थित घर वगैरे झाडून घेतलं आणि आज माझं आहे ना हॉल आहे ना खूप सुंदर दिसत होतं आणि एक छान वाटत होतं, पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या.
दिवसाची सकाळ माझी ही ब्लँकेट धुण्यापासूनच झालेली होती. मी अगदी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान हे ब्लँकेट धुवून काढलेलं होतं. ब्लॉगमध्ये मी काही ते ॲड केलं नाही, कारण की खूप जास्त थकवा जाणवत होता हे ब्लँकेट धुताना, त्यामुळं कॅमेरासुद्धा ॲडजस्ट करण्याची माझी इच्छा होत नव्हती. तर इतका हा जड झालेला होता पाण्यात गेल्यामुळे. आणि संध्याकाळपर्यंत हे मस्त कडकडीत वाळायला गेलेलं होतं आणि फायनली आज हे मी धुवूनच टाकलं. थोडंसं सॅटिस्फॅक्शन वाटत होतं की चला बाबा, आता एक मोठं टेन्शन डोक्यावरून उतरल्यासारखं वाटत होतं. आणि आज ऊनही छान होतं, त्यानिमित्तानं मग मी सकाळी सकाळी ना बाजरीला थोडंसं ऊन देण्यासाठी वाळवत घातलेलं होतं उन्हामध्ये, कारण की ना घरामध्ये ना पावसाळ्याच्या दरम्यान आहे ना खूप जास्त मॉइश्चर असतं. आता सगळ्यांच्याच असतं का ते नाही माहिती, पण आमच्या घरामध्ये ना इतकं मॉइश्चर असतं, इतकं की कोणत्याही गोष्टीला आहे ना अशी फंगस लागते, थोडंफार काळपट दिसतो. त्यामुळे म्हटलं आता ज्वारी खराब म्हणजे बाजरी खराब नको व्हायला, म्हणून मी ना सकाळी सकाळी बाजरी उन्हात टाकून दिलेली होती. आणि संध्याकाळपर्यंत मस्त याला ऊनही लागून गेलेलं होतं. पण सुदैवाने ही जी काही बाजरी होती ना यामध्ये काही किडे वगैरे काही लागलेले नव्हते. फक्त आता एकदा चाळून मी याला भरून ठेवेल. कितीही काही म्हटलं तर चाळून भरलं ना तर ॲटलिस्ट त्याची शेल्फ लाईफ अजून जास्त वाढेल. आणि अजून एक आहे, मी एक पर्सनल अनुभव घेतलेला आहे बाजरीच्या बाबतीमध्ये. बाजरी जर तुम्ही खूप जास्त स्टोअर करत असाल ना तर त्याला तुम्ही औषध लावूनच ठेवा बरं का. जर तुम्ही तसेच जर ठेवले ना यामध्ये अळी पडतात आणि त्या अळीनं नंतर त्या छा छोट्या छोट्या पाकळ्या असतात ना त्यांच्यामध्ये कन्वर्ट होतात. मी खूप वेळेस ऑब्झर्व केले बरं का ते. तर त्यामुळे ना मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर तुम्ही बाजरी घरात ठेवायचा विचारत असाल ना तर कंटिन्युअसली तुम्हाला याला लक्ष द्यावं लागेल. आणि जर पावडर लावली असेल तर अजिबात काही गरज पडत नाही, खूप छान राहते. तर मला तेच दाखवतं की या यामध्ये अळी वगैरे पडली का काय, पण सुदैवाने यामध्ये काही अळी वगैरे पडलेली नाहीये. आणि ही ना दोन वर्ष झालेत आता ही बाजरी माझ्याकडे आहे. एक क्विंटल होती तर आज आता फक्त एवढीच उरलेली आहे, म्हणजे इतक्या क्वांटिटीमध्ये ही आणलेली होती माझ्या आईने. आता मला कंटाळा यायला लागला की आता ही कधी संपते आणि कधी नाही आणि कधी मी नवीन आणते. पण चांगल्या स्थितीत आहे, त्यामुळे आता यांना टाकून सुद्धा देता येणार नाही, म्हणून स्वच्छ करून यांना परत आता आपल्या आपल्या ठिकाणी मी ठेवून देईन. त्यानंतर संध्याकाळी मस्त तयार वगैरे झाले आणि आज आम्हाला जायचं होतं दांडिया खेळण्यासाठी. आणि आज आहे ना कोजागिरी पौर्णिमा सुद्धा होती. मी काही तो शूट केला नाही, पण आज कोजागिरी पौर्णिमा होती. आणि तुम्हाला माहित असेल सिन्नरमध्ये ना देवी ही कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी उठते, त्यामुळे आज शेवटचा दिवस होता एन्जॉय करण्याचा, म्हणून आज मी गेलेलेच होते. मस्त तयार वगैरे झाले, गेल्यानंतर आरती वगैरे केली आणि बराच वेळ दांडिया वगैरे खेळून मग संध्याकाळी मग जी कोजागिरीचा जो प्रसाद असतो दुधाचा तो घेतला आणि नंतर घरी आलो. तर असाच काही आजचा हेक्टिक दिवस होता, खूप छान होता दिवस, कामही झालेलं होतं म्हणून सॅटिस्फॅक्शन होतं. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटूयात अजून एक इंटरेस्टिंग ब्लॉगसह. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी. चला तर मग पुन्हा भेटूया.